एका चाशी चालकाला अडवून पिस्तुलाचा धाक दाखवून व त्याला स्विफ्ट कारमध्ये जबरदस्तीने बसवून त्याचे हातपाय बांधून तसेच त्याच्या चाशीच्या गाडीचे मागील टायर काढून पोबारा करणाऱ्या जुन्नर शहरातील आतिफ अहमद बेग वय तीस व शफीक रफीक सय्यद वय चाळीस, दोघेही राहणार मंगळवार पेठ जुन्नर या दोन आरोपींना अटक करण्यात नारायणगाव पोलीस व एल सी बीच्या पोलिसांना यश आले आहे, अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी दिली. काही दिवसांपूर्वीच यातील शफीक सय्यद या आरोपीला पिस्तुलाचा धाक दाखवून दहशत केल्याप्रकरणी अटक करण्यात आली होती. त्याची चौकशी कसून केल्यानंतर वरील घटना उघडकीस आली. या घटनेतील फिर्यादी बलवीर गजराज सिंग वय पन्नास वर्ष, सध्या राहणार निघोज विलेज चाकण, तालुका खेड, मूळ राहणार लेवडा, तालुका कामा, जिल्हा डीग, भरतपूर, राजस्थान याच्या ताब्यातील महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीची महिंद्रा ब्लाझो फोर्टी नाईन या नवीन चाशी गाडीला आतिफ अहमद बेग व शफीक रफीक सय्यद या दोन आरोपींनी त्यांच्या ताब्यात असलेली स्विफ्ट कार आडवी लावून व पिस्तुलाचा दाख धाक दाखवून त्याला कारमध्ये बसवून डोक्यात काळे कापड घालून व हातपाय बांधले अशा आशयाची फिर्याद नारायणगाव पोलिसात दिली होती. या गुन्ह्याबाबत गोपनीय बातमीदारांमार्फत माहिती घेऊन चौकशी केली असता स्थानिक पोलीस निरीक्षक व स्थानिक गुन्हे शाखा यांच्या मदतीने वरील दोन्ही आरोपींना शिताफीने अटक करण्यात आली आहे. त्यांची कसून चौकशी केली असता त्यांनी गुन्हा कबूल केला आहे. त्यानुसार त्यांच्यावर काही दिवसांपूर्वी आर्म ॲक्ट तीन एक पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यांनी गुन्ह्यात वापरलेली सुमारे पाच लाख रुपये किमतीची स्विफ्ट कार, चोरून नेलेली सत्तर हजार रुपयांची टायर तसेच दहा लाख रुपयांची टाटा कंपनीची अल्ट्रा पंधरा अठरा ट्रक असा एकूण पंधरा लाख सत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक अंकित गोयल, अप्पर पोलीस अधीक्षक मितेश घट्टे, उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, नारायणगाव पोलीस स्थानकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, पोलीस उपनिरीक्षक अभिजित सावंत, अमित सीत पाटील, हवालदार दीपक साबळे, विक्रम तापकीर, राजू मोमीन, अतुल डेरे, संदीप वारे, अक्षय नवले, निलेश सुपेकर, सहाय्यक फौजदार मुकुंद कदम, नारायणगाव पोलीस स्थानकाचे पोलीस उपनिरीक्षक सनील धनवे, हवालदार रमेश काटे, गोरक्ष हासे, महेश काटमोरे, सत्यम केळकर, गोविंद केंद्रे, सचिन सातपुते, होमगार्ड जेजूरकर नवले यांनी केली. याच बातमीचा आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.